हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मी अस्मिता स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या Stich with Asmita k या यूट्यूब चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे की मशीनला जो दोरा आहे तो स्टेप बाय स्टेप कसा लावायचा आहे. जर तुम्ही नवीन शिकत असाल, तुम्हाला दोरा कसा लावावा हे जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला स्टार्ट करूया. तर मैत्रिणींनो, मशीनला धागा लावण्याच्या आधी आपल्याकडे दोरा, ही बॉबिन ज्याच्यामध्ये पाहू शकता मी इथे रीळ पूर्णपणे भरून ठेवलेला आहे, दोरा भरून ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर लागणार ही केस. तर सध्याला आपल्याला बॉबिन आणि केसचा सध्या तरी उपयोग होत नाही आहे. तर मैत्रिणींनो, त्याच्यासाठी मी तुम्हाला स्टेप सांगणार आहे, कुठल्या कुठल्या स्टेपने आपल्याला दोरा लावायचा आहे. तर पाहूया. ही आहे फर्स्ट स्टेप. तर याच्यामध्ये काय आहे, आपल्याला रीळ जो आहे तो टाकून घ्यायचा असतो. ही झाली फर्स्ट, ही फर्स्ट स्टेप झाली. आणि त्याच्यानंतर इथे पाहू शकता, इथं असं यू आकारासारखं थोडासा आकार दिसतो, त्याला कट मारलेला आहे. तर सेकंडली आपल्याला तिथून दोरा घेऊन याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि थर्डला येतं इथं हे बघ, इथे पाहू शकता तुम्ही थोडंसं असं स्प्रिंगसारखं जे दिसतं आहे तुम्हाला इथे, हां, तर त्याच्यामध्ये इथे हे जे गोलाकार दोन असं प्लेटसारख्या ज्या दिसत आहेत एकामागे एक अशा लावलेल्या आहेत, त्याच्यामधनं आपल्याला दोरा काढून याच्यामध्ये हे बघा, हे थोडंसं यल आकारासारखं दिसत आहे, त्याच्यातून दोरा बाहेर काढून हा जो बाहेर आलेला भाग आहे मशीनचा आणि त्याला जो इथे ओ होल दिसतो आहे तर त्या होलला होलमधून दोरा बाहेर काढून त्याच्यानंतर इथे एक पाहू शकता एक असं एक हे बाहेर आलेले दिसते, असं जिचा यू आकारासारखा आहे जरा, तर त्याच्यामधनं दोरा काढून आणि मग शेवटी आपल्याला आपली जी सुई असते तर त्याच्यामध्ये जो दोरा आहे तो आपल्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर चला मी सांगते. तर मी आता तुम्हाला किती स्टेप सांगितल्या, तर सात. फर्स्ट, सेकंड म्हणजे ही दुसरी, त्याच्यानंतर तीन, त्याच्यानंतर याच्यातून दोरा बाहेर काढायचा चार, त्याच्यानंतर हा आहे तो पाचवा, हे आहे सहावं आणि शेवटला जे येतं जो सुईला आपण दोरा लावतो तर सात. तर सात, हां, तर हा आहे रीळ. रीळ मी इथे घेतलेला आहे. तर मी तुम्हाला सांगितलं की आपली पहिली पायरी म्हणजेच नंबर एक, एकला इथे आपण दोरा लावून घ्यायचा आहे. हा दोरा जो आपल्याला खाली ओवायचा आहे तो असा ओढून घ्यायचा आणि याच्यामधून इथे जे सेकंड स्टेप आपला दुसरा नंबर येतो ते इथे, ते या दुसऱ्या नंबरमध्ये दोरा टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर मोजून घ्यायचा आहे आपला तिसरा नंबर. तर तिसरा नंबर या स्प्रिंगच्या ह्या प्लेट्सच्या मधून आपल्याला असा जो दोरा आहे इथे पाहू शकता तुम्ही, असा बाहेर इकडून मागच्या बाजूने घालून असा वर काढून घ्यायचा आहे. मी खूपच जवळून दाखवते आहे तुम्हाला, तर नीट लक्षपूर्वक देऊन ऐका. आणि त्याच्यानंतर हा जो यल आकार दिला आहे तर यल आकाराच्या बरोबर मधून दोरा काढायचा आहे. यल आकाराच्या जर इकडे जरी असा धागा जर गेला, कधी कधी टीप मारते वेळी जातो, तरी पण आपली टीप जी आहे ती व्यवस्थित येत नाही. तर ह्या यल आकारातनं वर काढल्याच्या नंतर इथे जे मी तुम्हाला इथे पाहू शकते, इथे हे जे असं टोक्याचं बाहेर आलेलं आहे तर त्या-, त्याला जो होल आहे तर तो त्याच्यामधनं आपल्याला दोरा जो आहे तो काढून घ्यायचा आहे. तर आतापर्यंत आपण किती हे केले, एक दोन तीन चार पाच, ओके पाच झालेत. आता राहिल्यात आपल्या दोन स्टेप्स. तर सहावी स्टेप्स आहे इथे, हे पाहू शकते, इथे यू आकारासारखं जे आहे त्याच्या आतून असा दोरा जो आहे आपल्याला घुसवायचा आहे. आणि आता राहिली आपली शेवटची स्टेप. शेवटची स्टेप आहे की आपण हा जो धागा आहे, हा जो आपला धागा आहे तो सुईमधून बाहेर काढायचा आहे. तर सुईला जी होल आहे तर त्याच्यामधला जो आपला दोरा जो आहे तो असा व्यवस्थितरित्या बाहेर काढण्यात आलेला आहे. ओके, तर मैत्रिणींनो आपला दोरा आहे त्या लावून झालेला आहे. आता तर काय बॉबिन आणि केस घ्यायचे आहे. आपण बॉबिनमध्ये रीळ व्यवस्थित, अ, धागा जो आहे व्यवस्थित भरून गेले, घेतलेला आहे. पाहू शकता इथे एकदम टाईट असा रील आपला बसलेला आहे. तर तो रीळमध्ये असा बॉब बॉबिन केसमध्ये टाकायचा आहे. इथं कट आहे तिथून व्यवस्थित असा बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हा मशीनच्या खालून बरोबर मध्यभागी इथे इथे आतमध्ये जो आहे तो आपण टाकून घेतलेला आहे. ओके, आता टाकून घेतल्याच्या नंतर हे बंद करायचं आहे आणि हा दोरा आपला थोडासा बाहेर आलेला थोडासा ओढून घ्यायचा आहे आणि आणि असं मशीनचं चाक फिरून सुई जी आहे अशी खाली टाकायची आहे. आणि खाली टाकल्याच्या नंतर इथे पाहू शकता, तर पाहू शकता आपला इथे जो आहे तो दोरा जो आहे तो आपला, आणि हे दोरे जे आहेत ते असे अशा पद्धतीने आपल्याला जे आहे ते असे मागे करून घ्यायचे आहेत. मागे करून घ्यायच्यानंतर मागचा अट्टा आहे तो खाली करून घ्यायचा आहे. तर आपली धाग्याची सेटिंग आपण जे स्टेप बाय स्टेप लावलेले आहे ती व्यवस्थित बसले की नाही हे पाहण्यासाठी मी ते तुम्हाला, अ, कपड्यावर जे आहे ते टीप मारून दाखवत आहे. तर चला टीप मारूया.
तर मैत्रिणी इथं पाहू शकता मी जे आहे ते इथं टीप मारून घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित अशी आलेली आहे. हे पहा, मागून पण पाहू शकता व्यवस्थित आलेले आहे. याचाच अर्थ आपण दोरा जो आहे तो व्यवस्थित स्टेप बाय स्टेप लावला आहे आणि त्याच्यामुळे आपली टीप आहे जी व्यवस्थित आलेली आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की इथून पुढे खूप छान छान आणि महत्त्वपूर्ण शिलाई रिलेटेड व्हिडिओ मी आपल्या या चॅनलवर टाकणार आहे. तर भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.